अहो मित्रांनो, आता माझ्यासोबत खूप वाईट अशी घटना घडलेली आहे. काय झालं होतं, मी असं रस्त्याने चाललो होतो, मला वाटलं नव्हतं असं होईल म्हणून. तर मी चालता चालता माझ्या खिशामध्ये हात घातला मी. रामकृष्ण हरी, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता आता आळंदीमध्ये या पुलावरती आहे. हा पूल नवीन झालेला आहे यावेळेस. आणि आता बघा सभा मंडपापाशी आहे मी आणि माझा मित्र. आणि आता वाजले आहेत मित्रांनो चार, तर सुद्धा इंद्रायणीमध्ये आज पूर्ण दिवसभर warkari हे स्नान करत आहेत. अजून सुद्धा warkari तुम्ही बघू शकता स्नान करत आहेत, तसेच कपडे वाळू हे घातलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा, तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही वारीपासून लांब आहात. तुम्हाला स्वतः वारीमध्ये असल्यासारखं वाटणार आहे, स्वतःचा फील येणार आहे. एवढ्या जवळून तुम्हाला दर्शन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो बघू शकता दर्शनासाठी कशी लाईन लागलेली आहे.
सर्व माझ्या भक्तांना विनंती आहे.
या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी मंदिर आहे. मित्रांनो, हे mauli बघा, ना घरचा त्रास, टेन्शन, असा पुढचा नजारा बघत बघत हा जेवण करत आहेत. किती सुंदर आयुष्य म्हणायचं. मित्रांनो, या ठिकाणी थोडासा वाद सुरू झाला होता. हा व्यक्ती मधूनच रांगेमध्ये शिरला होता. तर या ठिकाणी भांडणं सुरू झालं, तुम्ही बघू शकता. मला एवढंच म्हणायचं आहे की माऊलीचं दर्शन घ्यायचं असेल तर मोकळ्या मनाने दर्शन घ्यावं. असं शॉर्टकट मार्ग वापरून कधीच mauli भेटणार नाहीत.
ठिकाणी सहिष्णुता सप्ताह संपन्न होत आहे. त्यामध्ये आज जगद्गुरु तुकोबारायांच्या palkhi प्रस्थानाचा दिवस. सर्व warkari समाज हा तुकाराम महाराज यांच्या देहूकडे आज प्रस्थान करण्याकरिता जात आहे. काही मंडळी mauli सोबत चालतात, तरी सुद्धा तुकोबारायांना अभिवादन करून पुन्हा उद्या mauli.
तर मंडळी बघू शकता, श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर या ठिकाणी माऊलींचं महाद्वार आहे. या ठिकाणी सुद्धा किती गर्दी आहे बघू शकता.
चला माऊली, चला माऊली, चला पुढं पुढं चला. बाबा कशाला तुम्ही आले गर्दीमध्ये? आपली अवस्था काय, कशाला आलाय? चला बाबा, बाबा गर्दीमध्ये कशाला आलाय?
मित्रांनो बघा आता ते जाहीर आव्हान मंदिराच्या परिसरात अशा प्रकारे बोर्ड लावलेला आहे. जरी तुम्ही आला तर हे चेहरे लक्षात ठेवा, या चेहऱ्यापासून तुम्ही सावध राहा असा ह्यांनी इशारा दिला आहे. alandi नगर परिषद alandi. आलं तर आपलं पाकिडे बिकिडे जपून ठेवा.
यथाशक्ती यथादान करा. भक्तांना वारंवार घेऊन या.
ए खाली कोण आहे ते? खाली राक्षस.
राक्षसी. यथाशक्ती यथा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अहो मित्रांनो, आता माझ्यासोबत खूप वाईट अशी घटना घडलेली आहे. काय झालं होतं, मी असं रस्त्याने चाललो होतो, मला वाटलं नव्हतं असं होईल म्हणून. तर मी चालता चालता माझ्या खिशामध्ये हात घातला मी, तर माझे पैसे गुमले होते. तर माझं खूप मोठं नुकसान झालंय मित्रांनो.
काय झालं?
लका दहा रुपये गुमलं माझं.
लका दहा रुपये घुमलं माझं.
有人。